2 मिनिटात फोन, 2 मिनिटात फोन करतो.
आजच्या स्नेह मेळाव्याचा उद्देश काय होता? कशा संदर्भात मेळावा होता?
निश्चितपणे वैद्यकीय क्षेत्रातील, म्हणजे मेडिकल असेल, वेटरनरी डॉक्टर्स असतील, paramedical staff, pharmacist, lab assistant या सर्वांनी एकसंघपणे महाविकास आघाडीचे उमेदवार मला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी सर्वजणांनी हा स्नेह मेळावा आयोजित केला होता. आणि एक मेडिकल फील्डमधला माणूस राजकारणामध्ये जातो आहे आणि भविष्यामध्ये त्याच्याकडून काहीतरी चांगल्या अपेक्षा आहेत, यांचा सर्वांचा विश्वास आमच्यासारख्या तरुणांवरती आहे. निश्चितपणे त्या कारणाने आणि स्वर्गीय आबासाहेबांनी ज्या पद्धतीने या तालुक्यामध्ये 60 वर्ष काम केलं, या सर्वांना संरक्षण दिलं, कुठलीही दादागिरीची भाषा होऊ दिली नाही, कुठलाही मानसिक त्रास होऊ दिला नाही आणि त्याच पद्धतीने भविष्यकाळात सुद्धा आम्ही काम करू हा विश्वास ठेवून त्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे.
विरोधकाकडून आता राजकीय वारस आम्हीच आहे असं सांगितलं जातं वारंवार.
या तालुक्यात 60 वर्षात ज्या ज्या लोकांनी आबासाहेबांसोबत काम केलं, तीन तीन चार चार पिढ्यांनी काम केलेलं आहे, त्या कुटुंबातले प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक मतदार हा आबासाहेबांच्या विचाराचा वारस आहे. त्याच्यामुळं त्यांनी काही काळ आबासाहेबांसोबत काम केले ते म्हणत असतील, काही हरकत नाही.